काय हो, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले तो?
हो झालेत ना, झालेत. हा बरेच वर्ष झालेत झाले.
बरेच म्हणजे नेमके किती? नाही ना, नाही ना, नाही ना आठवत तुम्हाला? आपल्या लग्नाला पंधरा वर्ष झाले, हे साधं सुद्धा उत्तर तुम्हाला देता नाही आलं?
अगं मी मनातली मनात मोजीत होतो किती वर्ष झाली ती.
तुम्हाला चांगलीच ओळखते मी, कशाला ढोंगाव सोंग रस्ता तो?
देवाने आपलं सात जन्मासाठी गाठ बांधली नाही का? आपलं हे लग्न कितव्या जन्मातलं असेल ग? तुला सांगतो, आपलं हे लग्न आहे ना तिसऱ्या जन्मातलं बघ, तिसऱ्या जन्मातलं. आता माझ्या लक्षात आलं.
काही बरगवू नका.
मला आठवतंय, मला आठवतंय पहिल्या जन्मात ना आपण बेडूक होतो आणि दुसऱ्या जन्मात आपण वाघ होतो, वाघ.
मग हे काय आपल्या दुसऱ्या जन्मातलं लग्न आहे का काय मग? होय?
बरोबर बोललीस बघ. तू जसे लग्नाचे वर्ष मोजतीस ना तसा मी लग्नाचे जन्म मोजतो, जन्म.
अहो असं काही बी काय बोलता तो?
मला चांगलं आठवतंय, पहिल्या बेडकाच्या जन्मात तू डराव डराव करीत लग्नाचे वर्षच मोजित होतीस आणि त्यावेळेस मी सुद्धा डराव डराव करीत लग्नाचे जन्मच मोजित होतो.
आणि दुसऱ्या वाघाच्या जन्मात मी डरकाळ्या फुडीत लग्नाचे वर्षच मोजित असन आणि तुम्ही ही डरकाळ्या फुडीत लग्नाचे जन्म मोजित असतान.
बरोबर ओळखलंस, बरोबर ओळखलंस.
पुढचा चौथा जन्म आपल्याला कशाचा मिळणार आहे हो?
पुढच्या चौथ्या जन्मात ना आपण मांजर बोका होणार आहेत, मांजर बोका. मांजर बोका झालं ना मग म्याव म्याव करीत तू तुझ्या लग्नाचे वर्ष मोजायचे आणि मी माझ्या लग्नाचे जन्म मोजित आहे. कळलं?
जा तिकडं, काही बोलताय माणूस.